जय श्री कृष्ण. कशा आहात? मजेत ना?
मम्मी मला खायला दे.
भूक लागली? बरं ठीक आहे. तर आता आयुषला भूक लागलेली आहे, तो बोलतोय मम्मा मला खायला दे ना. तर मी त्याच्यासाठी आता थोडासा भात बनवणार आहे. आणि सकाळची कामं आवरली, नाश्ता वगैरे झाला आणि म्हटलं आता थोडंसं बाळाला बाळाला आंघोळ घालावी थोडीशी आणि आयुषसाठी खायला बनवते. त्याला भूक लागली, बोलतो मम्मा मला भूक लागली. म्हटलं ठीक आहे, तुझ्यासाठी राईस बनवते. तर या ठिकाणी
या ठिकाणी और कैसा लगता है?
माझ्या छोटा बाळ रात्री दोन वाजता उठलेला तो आणि रात्रभर झोपला नाही तो, काय सांगू तुम्हाला. आणि सकाळी झोपला थेट तो सात वाजता, त्यामुळं मला उठायला उशीर झाला आज. आणि हे गेलेत वॉशिंग सेंटरला, आज त्यांना सुट्टी आहे. म-, म्हटले आज वॉशिंग सेंटरला जाऊन येतो. म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी वगैरे करते, म्हटलं तुम्ही जाऊन या. पिल्लू बाळाला झोका दे रे बेटा. आयुष सकाळी चहा बिस्किट पोहे खाल्ले तरी आज थोडा उशीर झाला त्यामुळं.
मम्मा बिस्किट द्या. मम्मा बिस्किट द्या. मम्मा बिस्किट, मम्मा बिस्किट, बिस्किट
हम्म? बिस्किट नाही आहे बेटा, पप्पा आणणार आहे.
ना दुकानावर मी इथंच थांबतो.
आणि बाळाजवळ कोण थांबन?
मी
तू का?
हा ना
दूध भात खा ना. दूध भात, दूध भात.
हम्म? मम्मी हनू हनू कुठे तुम्ही?
हम्म.
हनू
दूध गरम करायला ठेवलंय, तोपर्यंत भात पण शिजून होईल. आणि डेलीचे काम आपली झालेली आहेत. कपडे वगैरे धुतली, फरशी वगैरे क्लीन केली आणि म्हटलं आता थोडंसं आयुषसाठी काहीतरी खायला बनवावं. माझं सीझर झालं आहे, त्यामुळं मला डॉक्टरांनी रोज सकाळी दोन अंडी खायला सांगितलेली आहे. त्याच्यासाठी मी हे दोन अंडी माझ्यासाठी उकडून घेणार आहे. आणि आयुषचे पप्पा बोलले स्वयंपाक आत्ताच करू नको, मी काहीतरी भाजीला घेऊन येतो. म्हटलं हो ठीक आहे चालेल. म्हटलं थोडंसं आपण लाईट लाईट काहीतरी खाऊन घ्यावा, बाळाला फीड पण करावं लागतं ना. आता बाळ उठले तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, मी त्याला थोडंसं बघते. या ठिकाणी आपला भात रेडी झालेला आहे, दूध पण गरम करून झाले आणि अंडी पण उकडून झाली. आता थोडासा नाश्ता करायचा आहे परत. आणि बाळा दूध भात खाशील ना? कोणाला आवडतो? मला दूध भात त्यात तूप टाकून खूप आवडतं. तर चला खाऊयात थोडासा दूध भात. तुला खायचं बाळा? नको. एकंदरीत तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये मला सांगा. आणि इकडचं लोकेशन पहा तुम्ही, आजचं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि ऊन पण भरपूर पडलेलं आहे. तर माझा ब्लॉग तुम्हाला आजचा आवडला असेल मिनी ब्लॉग तर मला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you. भेटूयात उद्या छोट्याशा ब्लॉगमध्ये.